बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. शारदीय नवरात्रोत्सवाच्या चौथ्या दिवशी श्री अंबाबाईची आज गायत्री देवी स्वरूपातील पूजा बांधण्यात आली होती. पौराणिक संदर्भानुसार गायत्री देवीला वेदमाता असं संबोधलं जातं. गायत्री देवीच्या उत्पत्तीच्या कथेची सुरुवात विश्वाच्या निर्मितीपासून होते असं या पूजेतून सूचित करण्यात आलं होतं. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं श्री अंबाबाईला तेल आणि ओटी अर्पण करण्यासाठी भाविकांची तुडुंब गर्दी झाली होती. पर्यटकांमुळे Kolhapur शहर आज हाऊसफुल झालं होतं. शारदीय नवरात्राच्या निमित्तानं श्री अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी संपूर्ण देशभरातील भाविकांची गर्दी होऊ लागली आहे. नवरात्र उत्सवाच्या चौथ्या दिवशी आज अंबाबाईची गायत्री देवी रूपातील पूजा बांधली होती. श्री गायत्री देवी ही ज्ञान आणि आध्यात्मिक उन्नतीची अधिष्ठात्री देवता असून तिची उपासना आध्यात्मिक आणि भौतिक प्रगतीसाठी केली जाते असं या पूजेद्वारे सूचित करण्यात आलंय. ही पूजा मयूर, मुकुंद, अरुण, सोहम आणि सुकृत मुनीश्वर यांनी बांधली होती. दरम्यान शनिवारी रात्री श्री अंबाबाई देवीचा पालखी सोहळा संपन्न झाला. त्यावेळी देवीच्या सुवर्ण पालखीला कलशातून पुष्पवृष्टी करत असल्याचा आकार देण्यात आला होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सपत्नीक पालखी पूजन केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, सत्यजित कदम यांच्यासह प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. पालखीची मंदिर परिसरात प्रदक्षिणा झाली. यावेळी भाविकांकडून अंबा मातेचा अखंड जयघोष आणि पालखीवर फुलांची उधळण झाली. पोलीस बँडच्या सुरेल संगीतानं पालखीची शोभा वाढली, तर पायघड्या, फुलांच्या पाकळ्या, रंगीत रांगोळ्या यामुळं मंदिर परिसरातील वातावरण मंगलमय झालं होतं. दुसरीकडे श्री अंबाबाई मंदिरातील शनी मंदिरात आज शनिदेवाची अश्वारूढ सूर्यनारायणाच्या रूपामध्ये सौरमंडल प्रदक्षिणा करत असल्याच्या रूपात पूजा बांधण्यात आली. ही पूजा चंद्रकांत झुरळे यांनी बांधली. दरम्यान देवी दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाल्यानं देवस्थान समितीनं गाभाऱ्यातील दर्शन बंद केलं आणि भाविकांना पितळी उंबऱ्यापासूनच दर्शन देण्याची सोय केली आहे. दसऱ्यापर्यंत भाविकांना पितळी उंबऱ्यापासूनच देवीचं दर्शन करावं लागणार आहे. दरम्यान भवानी मंडपातील श्री तुळजा भवानी मंदिरात गजारूढ रूपातील पूजा साकारण्यात आली. बाळासाहेब दादरणे, अमर जुगर, आदिनाथ चिखलकर, चंद्रकांत जाधव, सारंग दादरणे यांनी ही पूजा बांधली होती. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं गरुड मंडपा शेजारी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज भजन, कीर्तन, भावगीत गायन असे कार्यक्रम संपन्न झाले. शाहूपुरी व्यापारपेठेतील तुळजा भवानी मंदिरात आज देवीची गरुड वाहिनी रूपात पूजा बांधण्यात आली. ही पूजा दीपक गुरव, बंडोपंत गुरव आणि दर्शन सावंत यांनी बांधली आहे. तर मंदिरात महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला.